क्षेत्रातील डॉक्टरांना देव मानलं जातं. देव समजूनच रुग्ण डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी जात असतात. मात्र डॉक्टरांच्या हातामधून हलगर्जीपणा किंवा दामदुप्पट पैसा वसूल करण्यासाठी जे काही प्रयोग केले जातात त्यातून मृत्यू घडल्याची अनेक उदाहरणं आहेत आणि न्यायालयाने सुद्धा अनेक वेळा अशा डॉक्टरांना दणका दिलेला आहे. अनेक डॉक्टरांनी कुकर्म केलेली न्यायालयात सिद्ध झालेली आहेत. त्यामुळे अनेक संघटनांनी एकत्र येऊन डॉक्टरांच्या बाजूने उभं राहणं, जर डॉक्टरांच्या बाजूने अनेक संघटना उभे राहत असतील तर जिच्यावर अन्याय झाला, ज्या कुटुंबावर अन्याय झाला, ज्या कुटुंबातली एक युवती गेली त्यांच्या बाजूने कोण उभं राहणार, हा माझा प्रश्न डॉक्टरांना आहे. कारण ज्या ठिकाणी एक चालत हसत खेळत मुलगी येते, मानेवरील गाठीचं ऑपरेशन करायला सांगते आणि ऑपरेशन नंतर ती मुलगी कोमात जाते, म्हणजे या कुठे यामागे काहीतरी आलबेल आहे, यामध्ये काहीतरी गोलमाल आहे आणि तो गोलमाल सिद्ध व्हायलाच पाहिजे. ज्या ठिकाणी डॉक्टर स्वतःच्या रुग्णवाहिकेतनं त्या रुग्णाला जे अष्टर आधारमध्ये पाठवलं जातं आणि तो अष्टर आधारला पोहोचण्यापूर्वी ती युवती मयत होते, यामागचं सगळं काळवेळ काय आहे हे प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. फक्त डॉक्टरांची पाठराखण करू नका, डॉक्टरांना सपोर्ट करू नका, मात्र यामागे काय घडलं आहे, यामागचा कर्ता करविता कोण आहे हे शोधा. कारण अशा वेळी तुम्ही जर त्या डॉक्टरांच्या बाजूने उभं राहिलात तर ज्याच्या घरात अशी परिस्थिती ओढावलेली आहे, ज्याच्या घरात हा मृत्यू झालेला आहे, त्याच्या पाठीमागे कोण राहणार, हा समाजासमोर उभा राहिलेला एक प्रश्न आहे.